सालाबादप्रमाणे हिंदू नववर्षानिमित्त यंदाच्या वर्षीही श्री बिरुदेव महासिद्ध देवाची पारंपरिक पालखी यात्रा दिनांक 30 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता टिळक चौक येथून गवई गल्ली, मसरे गल्ली, कसबा गणपती, अक्क महादेवी मंदिर, श्री मल्लिकार्जुन मंदिर, बाळीवेस चौक, बुदले गल्ली ते कामठ गल्ली येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर या ठिकाणी महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. या महाआरती प्रसंगी प्रमुख मान्यवर आमदार विजयकुमार देशमुख, शिवसेना उपजिल्हा प्रमुख संजय सरवदे, राजकुमार पाटील, नगरसेवक संजय कोळी, माजी नगरसेवक जगदीश पाटील, नगरसेवक पैलवान काशीद तसेच परिसरातील ज्येष्ठ नागरिक व माता भगिनी बहुसंख्येने उपस्थित होते. तेथून ती पालखी चाटी गल्ली, फलटण गल्ली मार्गे टिळक चौक येथील मंदिरात सांगता करण्यात आली. याप्रसंगी मंडळाचे प्रमुख पदाधिकारी योगेश पिरचंद सलगर, राजू पुजारी, शरण बसवेश्वर कडली, पिरप्पा आटेकर, बालाजी धुळे, सनी बसळे, संदीप गुडदौड, संतोष सलगर, गणेश सलगर, संतोष बेळकेरी, आनंद शावंती, राघवेंद्र कडली, आयुष बेलुरे, मंदार चितापुरे, महादेव स्वामी, विकास चिनकेरी, नागराज गुडदौर यांच्यासह भाविक भक्तगण बहुसंख्येने उपस्थित होते.
येळकोट येळकोट येळकोट.
जय श्रीराम, जय मल्हार. मी आपला योगेश पिरचंद सलगर. तर आज हिंदू नववर्षाच्या तमाम हिंदू बांधवांना प्रथमतः हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षीही श्री बिरदेव महासिद्ध मंदिर उत्तर कसबा टिळक चौक येथून पारंपरिक पालखी यात्रा गेल्या 800 ते 1000 वर्षापूर्वीपासून ह्याची परंपरा सुरू आहे. त्याच्या पाठीमागचं कारण एकमेव एकच आहे की हे बिरदेव महासिद्धांचे मंदिर स्थापन केल्यानंतर समाज बांधवांनी आपल्या परिसरातील राहणाऱ्या हिंदू भक्तांना वर्षातनं एकदा तरी ह्या बिरुदेवाची आपल्या घराच्या जवळ जात असताना आणि उत्तम ते उत्तम नूतन वर्षाच्या औचित्य साधून त्यांनी परंपरा ही सुरू केली होती. आज ताकात ही परंपरा सुरू आहे. त्याच्या पाठीमागचं एकमेव कारण एकच आहे, ही समाज बांधवांची दिलेली वर्गणीमधून आज पत्तर ही पारंपरिक यात्रा सुरू झालेली आहे. मग वर्गणीधारक असू दे, बुदले गल्ली असू दे किंवा कामड गल्ली असू दे किंवा शहर वस्ती असू दे किंवा मड्डी वस्ती, मराठा वस्ती, या ठिकाणी आमचे समाज बांधव, हिंदू समाज बांधव या ठिकाणी भरभरून त्यांचा यथाशक्ती कोण 51 देत आहे, 21 देत आहे, असं लोकवर्गणीतून ही पालखी यात्रा आज तकात सुरू आहे. पण ह्याचं हे आमच्या पूर्वजांनी न थांबता की या ठिकाणी मंदिराच्या शेजारीच जे हिंदू धनगर युवक होत, कॉलेज स्टुडंट आहेत, त्यांना या Solapur मध्ये Solapur जिल्ह्यातून शिक्षण शिकण्यासाठी सोलापुरात येत असताना राहण्यासाठी कुठली अडचण होऊ नये म्हणून या ठिकाणी त्यांना एक वसतिगृह बांधून देण्यात आलं. आज ती वसतिगृह अत्यंत जीर्ण अवस्थेत झालेली आहे. आमची संकल्पना आज एकच आहे की काहीतरी करून आम्ही या समाजाचं देणं लागतो. आमचं आता एकच लक्ष आहे की काय पण करून हे आपलं जे वसतिगृह आहे ते आपले स्थानिक आमदार असू दे किंवा खासदार असू दे किंवा नगरसेवक असू दे यांच्या निधीतून ही वसतिगृह जसे हॉस्टेल पहिलं पूर्वी होतं त्याच पद्धतीनं आम्ही बांधून घेण्याचा निर्धार घेतलेला आहे.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.